Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हेच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता makarsankrant हा आपला दोन हजार पंचवीस या वर्षातला पहिला सण आहे आणि सुवासनी तो सण असा थाटामाटात साजरी करत असतात. पण हा सण हा स्पेशली सुवासनीचाच असतो. makarsankrant हा सण तीन दिवसाचा असतो. पहिला म्हणजे भोगी, दुसरा म्हणजे मकर संक्रांतीचा दिवस आणि तिसरा म्हणजे किंक्रांत म्हणजे कर आपण ज्याला म्हणतो. तर त्या दिवशी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी ते मकर संक्रांती ते रथसप्तमी हे आपण बऱ्याच महिला सुवासिनी हळदी कुंकाचा कार्यक्रम हा करत असतात. कोणी कोणी मकर संक्रांतीच्या दिवशीच करतं, तर कोणी नं रथसप्तमीपर्यंत हे कधीही केलं तरी देखील चालतं, त्यामध्ये काही हरकत नाही. पण त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये आपण काही व भेटवस्तू या सुवासिनींना देत असतो, काही वस्तूंचं दान करत असतो. तर त्या वस्तूंपैकी आपल्याला कुठल्या वस्तू या वर्ज्य आहेत किंवा आपल्याला कुठल्या वस्तू ह्या चुकूनही दान करू नये, आपण चुकूनही दान करण्याची आपण चूक करू नये, अशा कुठल्या वस्तू आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण पूर्णपणे माहिती मिळेल आणि तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तरी देखील तुमच्या मनात काही डाऊट वगैरे आला किंवा शंका असली तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून विचारू शकता, मी तुमच्या कमेंटचं उत्तर हे नक्की देईन. तर चला मग सुरू करूया आता व्हिडिओला. तर हे बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपण भरपूर असे सुवासनी या मंदिरात जातात. त्याचप्रमाणे पन्नास ते साठ टक्के सुवासनी ह्या मकर संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकू करत असतात. आणि काही ज्यांचं जमत नाही वगैरे मकर संक्रांतीला त्या नंतरही करतात, पण त्या मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा नंतर आपण जेव्हा पण हळदी कुंकू करतो तेव्हा कुठल्या वस्तू या आपल्याला दान करू नये किंवा कुठल्या वस्तू आपल्याला त्या भेटवस्तू म्हणून देऊ नये. तर हे बघा, मुख्य म्हणजे प्लॅस्टिकच्या वस्तू आपल्याला चुकूनही भेटवस्तू म्हणून किंवा दान म्हणून द्यायच्या नसतात. हे बघा, आपल्या धर्मामध्ये, आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये आपल्याला प्लॅस्टिकच्या वस्तू या दान करण्याला पूर्णपणे वर्ज्य आहेत या वस्तू दान करणं. मग ते तुम्ही भेटवस्तू म्हणून द्या किंवा दान म्हणून द्या, ते तुमची मर्जी. पण या वस्तू आपल्याला आपण कसं असते ना की प्लॅस्टिकच्या डब्या खूप छान असतात, छान भेटतात किंवा प्लॅस्टिकच्या कोणी वाट्या देतं, कोणी प्लॅस्टिकच्या टोपल्या वगैरे देत असतं. तर ह्या प्लॅस्टिकच्या वस्तू आहे ना कसं स्वस्त पण मिळतात आणि छान पण वाटतात द्यायला वगैरे, म्हणून बरेच जण त्याचंच त्याच भेटवस्तू म्हणून देत असतात किंवा त्याचंच दान करत असतात मकर संक्रांतीच्या दिवशी. पण हे बघा, ही पूर्णपणे चुकीची संकल्पना आहे, पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. प्लॅस्टिकची वस्तू ही भेटवस्तू म्हणून किंवा दान म्हणून ही कधीही कोणालाही देऊ नये. आणि स्पेशली मकर संक्रांतीला तरी हळदी कुंकू आपण करतोय त्याच्यासाठी तरी आपण एखाद्या लग्नात वगैरे दिली भेटवस्तू म्हणून ती गोष्ट वेगळी आहे, पण आपण हळदी कुंकू करतो आहे, आपल्या घरी सुवासिनींचा मान सन्मान करतो आहे आणि त्याला आपण ती दान देतो आहे, तर ही पूर्णपणे ही चुकीची गोष्ट आहे. प्लॅस्टिकची कुठलीही वस्तू, मग तुम्ही डबा घ्या, वाटी घ्या, टोपल्या घ्या किंवा अशा बऱ्याच प्लॅस्टिकच्या वस्तू बऱ्याच जणी हे दान करत असतात त्या दिवशी. तर असं चुकूनही करू नका, प्लॅस्टिकच्या वस्तू दान करण्याची चुकूनही चूक करू नका. त्याचप्रमाणे आप काही महिला आहे ना त्या दहा रुपयाचं ते पॅराशूटच्या तेलाचे हे भेटतात बघा, पॅकेट भेटतात, ते दहा दहा रुपयाला असतात किंवा एक एक रुपयाला सुद्धा असतात काही काही. तर ते ते छोट्या छोट्या बॉटलसारखं असतं पॅराशूटच्या, तर ते काही जण ते तेल दान करत असतात त्या दिवशी. तर हे बघ, किंवा ते त्या बऱ्याच महिला पॅराश पॅराशूटच्या तेलाचं किंवा कुठल्याही कंपनीचं तेल झालं तर ते म्हणून हळदी कुंकाची वस्तू म्हणून किंवा हळदी कुंकाचं दान म्हणून ते बऱ्याच जण ते दान करत असतात. तर हे बघा, तशी चूक आपल्याला चुकूनही करायची नाही. हे बघा, तेल म्हणजे हे शनीशी निगडीत आहे. शनी शनी महाराजांना आपण तेल दान करत असतो बघा, तर तेल आपण समर्पित करत असतो शनी महाराजांना. ही हे तेल आपल्याला चुकूनही दान करायचं नाही. म्हणजे काय होतं ना की आपण आपला शनी जो आहे ना तो दुसऱ्याला देत असतो. मग आपला चुकी खराब असेल, चांगला असेल, जो त्याचे प्रभाव हे दुसऱ्याच्या सुद्धा आयुष्यावर होतात होत असतात. त्यामुळे आपल्याला ते तेल हे चुकूनही त्या दिवशी दान करायचं नाहीये, चुकूनही तेल आपण कोणालाही द्यायचं नाही. ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नाहीये, तर याच्यावर सुद्धा पूर्ण लक्ष देण्याची गरज आहे. तर आपल्याला त्या गो ती ते तेल सुद्धा आपल्याला एक भेटवस्तू म्हणून किंवा दान म्हणून आपल्याला कोणालाही द्यायचं नाही. त्याचप्रमाणे तुम्ही स्टीलचे डिश वगैरे देऊ शकता, स्टीलच्या वाट्या देऊ शकता, स्टीलचं तुम्ही कुठल्याही धातूचं दान देऊ शकतात.
तांब्याचं दान देऊ शकता, पितळीचं, पण ते महाग आहे म्हणून सहसा कोणी देत नाही. तर पण आपल्याला एक जर तुम्ही भांडे देत असाल ना तर आपल्याला लोखंडाची कुठलीही वस्तू या दिवशी दान द्यायची नाही. मग ती कुठलीही असो लोखंडाची. आता बरेच वस्तू असतात ज्या लोखंडाच्या असतात वगैरे, तर त्यासुद्धा लोखंडाच्या सुद्धा वस्तू आपल्याला हळदी कुंकाला कोणाला भेट म्हणून किंवा हळदी कुंका मकर संक्रांतीच्या दिवशी दान म्हणून आपल्याला लोखंडाची वस्तू कुठलीही आपल्याला दान करायची नाही. ही आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच महिला हळदी कुंकाची भेटवस्तू म्हणून ना असं ते छोटे पॅकेट भेटतात बघा, तर कात्री, चाकू अशा ज्या काही धारदार वस्तू आहेत, त्याचप्रमाणे सुया, सुयांचं पण एकदम असं बंडल भेटतं, पॅकेट भेटतं आणि ते स्वस्त देखील पडतं, म्हणून बरेच जण ते ते त्या दिवशी भेटवस्तू म्हणून किंवा दान म्हणून देत असतात. तर हे बघा, अशा चुका आपल्याला चुकूनही करायच्या नाही. आपल्याला कुठलीही धारदार वस्तू किंवा शस्त्र, हे एक प्रकारचं शस्त्रच आहे, चाकू, कात्री वगैरे, सुई, तर ते आपल्याला त्या दिवशी हळदी कुंकामध्ये भेटवस्तू म्हणून किंवा दान म्हणून आपल्याला द्यायची नाही. अशा या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला कटाक्षाने या दिवशी पाळल्याच गेला पाहिजे. हे बघा, सुवासिनींचा हा सण असतो makarsankrant हा, आणि आपल्या आपण त्या भरभरून असं उत्साहाने साजरी करत असतो. त्या तर हा सण म्हणजे मुख्यतः हा सुवासिनींचा मान सन्मान करण्यासाठी हा सण असतो. आपण काय डझनभर बाया बोलवतो आणि कुठली पण वस्तू जी आपल्याला स्वस्त वाटली ती आपण त्यांना दान देत असतो किंवा ती त्यांना भेटवस्तू म्हणून देत असतो. असं चुकूनही करायचं नाही. हे काही नियम आहेत, या काही वस्तू आहेत ज्या मी तुम्हाला सांगितल्या, त्या आपल्याला पूर्णपणे दान म्हणून देताना टाळायच्या आहेत. भेटवस्तू म्हणून सुवासिनींना हळदी कुंकाच्या वेळी टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी तिळाचं दान देऊ शकता, गुळाचं दान देऊ शकता. याला अत्यंत महत्त्व आहे. तिळाला तिळाच्या दानाला आणि गुळाच्या दानाला या दिवशी फार महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सुवासिनींचा मानसन्मान म्हणून नाश्ता ठेवू शकता. जर काहीच नाही तर तुम्ही साधं दूध तरी त्यांना कमीत कमी, आपली सुवासीन आपल्या घरात आलेली ही कुणीही येत्या पावली परत जाणार नाही, बिना काही खाता पिता परत जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. मग तुम्ही त्यासाठी काही करा, तुम्ही त्यांना खडीसाखर द्या हवं तर, किंवा दूध द्या, किंवा नाश्ता ठेवला तर अतिउत्तम. काही जण जेवूसुद्धा घालतात या दिवशी सुवासिनींना मान सन्मान म्हणून. तर तुम्हाला ते नाही, ते शक्य झालं तर तुम्ही ते कराच, पण तुम्हाला नाही शक्य तर कमीत कमी आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करणं हे कटाक्षाने पाळायच्या आहेत. आपल्याला त्यांचा मान सन्मान हा सुवासिनींचा अत्यंत चांगल्या प्रकारे करायचा आहे.
तर मग आता प्रश्न पडला की आपण काय दान द्यायला पाहिजे. तर हे बघा, तुम्ही स्टीलच्या कुठल्याही भांडे वगैरे तुम्ही दान द्या, तुम्ही भेटवस्तू म्हणून द्या, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तुम्ही शृंगाराचं सामान एक भेटवस्तू म्हणून द्या सुवासिनींना, तरी देखील चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही वस्त्र देखील दान करण्याला या दिवशी फार असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्ही वस्त्र देखील या दिवशी दान करण्याला फार असं महत्त्व आहे. तुम्ही र ज्या काही रजया आहेत किंवा ब्लँकेट तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. आता थंडीचे दिवस आहेत, भरपूर अशी थंडी पडत चाललेली आहे दिवसेंदिवस, तर तुम्ही त्यानिमित्ताने का होईना आपण गरिबांची एक मदत करू शकतो. आपण ब्लँकेट वगैरे चादर त्यांना दान करू शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही काळ्या घोंगड्या देखील असतात, त्या या दिवशी काळं दान करण्याला सुद्धा फार महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही का काळ्या ज्या घोंगड्या असतात, रग असतात, त्या ते देखील गरिबांना दान करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. फक्त वस्त्र दान करताना आपण एकदाच घातलेली आहे आणि मग मी देते काही होत नाही असं नाही, असं असं करून ही चूक करू नका. आपण वापरलेली कुठलीही वस्तू आपल्याला कधीही दान करायची नसते, ती दानामध्ये येत नाही. त्यामुळे आपल्याला दान करताना कोरं करकरीत, तुम्ही भले वस्त्र जरी दान करत असाल तरी ते कोरं करकरीत असेल पूर्णपणे, असेच अशाच गोष्टी आपल्याला दान करायच्या आहेत, असे असेच वस्त्र आपल्याला दान करायचे आहेत, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही अन्नधान्य देखील दान करू शकता. कोणाच्या कोणी जर फार गरीब असेल तर त्याच्या घरामध्ये कमीत कमी एक वेळचं तो पोटभर त्या धान्याची शिधा कमीत कमी तो एक वेळ पोटभर जेवू शकेल एवढी आपण शिधा त्याला दान करू शकतो. फक्त करायचं ना म्हणून नाही करायचं शिधा दान करताना, पण त्याचं कमीत कमी एका दिवसाचं तरी होईल किंवा एका वेळेचं तरी होईल एवढा आपल्याला त्याला दान करायचं आहे. त्याचप्रमाणे एक नवीन संकल्पना म्हणून तुम्ही आपलं जे काही अध्या ज्ञानदान आणि आध्यात्मिक ज्ञान दानाला सुद्धा अत्यंत महत्त्व असं सांगितलं गेलेलं आहे या आपल्या शास्त्रामध्ये. तर आपल्याला ज्ञान ज्ञानदाना एवढं इतकं पुण्य तर कुठेच नाही आहे. तुम्ही जितकं ज्ञान हे दान करत जाल ना तितकं ज्ञान हे तुमचं वाढत जाईल असं प्रत्येक ठिकाणी सांगितलं जातं. किंवा आध्यात्मिक शास्त्रामध्ये सुद्धा आपल्याला आध्यात्मिक दान करायचं म्हणजे काय करायचं, तर हे बघा, आपण कुठलीही पोथी तुम्ही कुठल्या पण देवाला मानत असाल, मी तुम्हाला नाही म्हणत की तुम्ही स्वामी महाराजांनाच मानताय म्हणून तुम्ही हेच दान करा, तुम्ही कुठल्या पण तुम्ही साईबाबांना मानत असाल किंवा बालाजीला मानत असाल किंवा माता लक्ष्मीला मानत असाल, त्याचप्रमाणे स्वामी महाराजांना जरी मानत असाल तर आपण त्यांची कुठलाही छोटंसं पुस्तक आपण दान करू शकतो. त्याचप्रमाणे एक एखादी माळ आपल्याकडून दान करता आली तर आपण ते देखील दान करू शकतो. तर छोटंसं पुस्तक म्हणजे आपल्याला जे काय परवडेल, स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते देखील आपण त्या दिवशी देऊ शकतो, दान करू शकतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचे माता लक्ष्मीला जर तुम्ही मानत असाल तर तुम्ही त्यांच्या एखाद्या व्रताचं पुस्तक देखील त्यांना त्या दिवशी दान करू शकता. असे बरेच काही आहेत पुस्तकं जे ज्याच्या त्याच्या व्रताचे किंवा ज्या त्या देवांचे पुस्तकं तुम्ही दान करू शकता. तुम्हाला तुम्हाला जर तुम्ही जर दुर्गे दुर्गा देवीला मानत असाल किंवा एखाद्या देवीला मानत असाल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचं देखील पुस्तक हे दान करू शकता, पाठ दान करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. त्या त्यामधून काय ना तर आपल्या आध्यात्मिकरित्या आपल्या अध्यात्माचा तर प्रचार होणारच आहे, पण त्यातून आपल्याला काहीतरी भेटणार आहे ना या या दृष्टिकोनातून आपल्याला ते दान करायचं नाही, एवढी आपल्याला काळजी घ्यायची. तर यातून कोणाचं तरी भलं होणार आहे या दृष्टिकोनातून आपल्याला त्यातला दान करायचं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे देखील दान करू शकता, ज्याने तो त्याच्या घरामध्ये सुद्धा त्याच ते चरित्र स्वामी चरित्र सारामृत जर तुम्ही दान केलं तर त्याच्या घरामध्ये सुद्धा तो पाठ एखादा वेळ वाचला जाईल. त्या आपण दान करताना अशाच व्यक्तीला करा जो त्याचा मान सन्मान करेल, जो ते खरंच करू शकेल, अशा अशा गोष्टींचा आपण दान कर करायचं आहे. तुम्ही जर दत्त महाराजांना मा मानत असाल तर तुम्ही स्वामी गुरुचरित्राचा चौदावा किंवा अठरावा अध्याय त्याचं देखील तुम्ही त्या पुस्तकाचं देखील दान करू शकता. त्यामध्ये काही हरकत नाही. आपल्या यथाशक्तीनुसार यथाभक्तीनुसार आपल्याला या गोष्टी करायच्या असतात आणि दान करायचं असतं. तर अशी छोटीशी माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.